लाईफ केअर हॉस्पिटलचे काम गौरवास्पद रामहरी राऊत. लाईफ केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तासगावच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख महाराष्ट्र राज्य रामहरी राऊत यांच्या हस्ते झाले. यावेळी राऊत म्हणाले की मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून हॉस्पिटलने बऱ्याच रुग्णांवर यशस्वी उपचार केले, त्याबद्दल हॉस्पिटलचे कौतुक करावे तेवढे थोडे आहे व अशाच आणखी योजना गोरगरीब रुग्णांसाठी उपलब्ध करून घ्याव्यात, त्यासाठी लागेल ते सहकार्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दूत म्हणून आम्ही मदत करू असे आश्वासनही दिले व राज्यातील कोणताही रुग्ण पैशाविना उपचार न घेता परत जाणार नाही याची सर्वांनी मिळून काळजी घेऊया. या कार्यक्रमास राज्य विस्तारक गौरव गुळवणी, संपर्क प्रमुख अमोल पाटील, तासगाव कवठेमहांकाळ वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख सचिन शेटे, शिवसेना तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख अधिकरावबाबा लोखंडे, तालुका संघटक दशरथ निकम, केशर देवकळे, सागर बाबर, फारुख पठाण, गुरु पाटील इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांसह अत्याधुनिक सोयी सुविधांयुक्त 24 तास रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज असणारे लाईफ केअर हॉस्पिटल व स्टाफ व टीमने आरोग्य शिबिरामध्ये 200 रुग्ण तपासले व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षातून ऑपरेशनसाठी आतापर्यंत 12 जणांना हॉस्पिटलच्या माध्यमातून मदत झाली आहे. यावेळी doctor Sudhakar Alam, doctor Aniket Hazare, doctor Kiran Gaikwad, doctor Sandesh Prathamesh Yadav, Sanjay Tupe, Prasad Nalawade व स्टाफ पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यवस्थापिका सौ श्रद्धा खराडे यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर ज्ञानेश्वर शिवणकर यांनी केले. आभार डॉक्टर विजय माने पाटील यांनी मानले. यावेळी शहरासह तालुक्यातील अनेक रुग्ण, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.